special vlog होईल, कारण आज मला जायचं आहे माझ्या फ्रेंडकडे आणि फ्रेंडकडे जायचं आहे आणि तिकडून तिकडे म्हणजे दोन तीन आहेत, तर सगळीकडे फ्रेंडकडेच जायचं आहे. म्हणजे एकीकडे आमच्या भिशीचा वगैरे आहे ग्रुप, तर तिथेही फ्रेंडच आहेत आणि एकीकडे माझ्या म्हणजे नॉर्मल फ्रेंड आहे तिच्याकडे वगैरे जायचं आहे. तर ते दोघी जवळजवळच राहतात. तर आता माहीत नाही कुठे जाणं होईल, कसं होईल, तर जसं जसं होईल तो तो व्हिडिओ मी नक्कीच घेईल आणि ते ब्लॉग मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि त्याचबरोबर फ्रेंड्स बरोबर केलेली मजा आणि सोबत बी सीला गेले तर बी सीमध्ये होणार आहे जे आमचे गेम्स वगैरे होतात किंवा आणखी काही, कारण बी सीमध्ये आज प्रोग्राम आहे, तिथे आज शिबिर वगैरे ठेवलेलं आहे स्पेशल, म्हणजे त्या दिवशी महिला दिवस होता तर त्यानिमित्तानं म्हणून शिबिर वगैरे ठेवलं आहे स्पेशल महिला दिनानिमित्त. तर तिथे हिमोग्लोबिन टेस्ट, बी पी आणि शुगर याची टेस्ट वगैरे होणार आहे. तर आता तिथे जाणं झालं तर आपण तिथे जाऊ. तिथे मला जवळपास एक वाजता जायचं आहे. तर आता बघूया कुठे जाणं होते आणि तिथून तिथे फ्रेंड राहते एक माझी कृतिका, तिच्याकडे जायचं आहे. तर बघूया आपण आता कुठे जाणं होते आणि कुठे नाही. तर तर जसं जसं होईल तसं तसं मी ब्लॉग घेत जाईल आणि तसं तसं तुम्हाला शेअर करत जाईल. तर तुम्ही नक्कीच सोबत राहा. आणि मला फार आवडतं, म्हणजे मला दुसरीकडे कोणाशी बोलण्यापेक्षा आणि कुठे मैत्रिणीशी गप्पा मारण्यापेक्षा मला तुमच्याबरोबर फार आवडतं बोलायला, काही सांगायला. असं वाटतं की इकडे तिकडे जाऊन कुणाकडे म्हणजे फ्रेंड तर भरपूर आहेत आणि फ्रेंडशी तर आपण नेहमीच गप्पा मारतोच आणि खरंच त्यांच्याबरोबर आपण तो मन तर मोकळं करतोच. पण त्याचबरोबर तुम्हीसुद्धा माझ्या आता जीवनाचा एक भाग आहे आणि सोबत तुमच्याबरोबरसुद्धा बोललं तर मन मोकळं झाल्यासारखं वाटतं आणि खरंच छान वाटतं. तर त्याच्यामुळे तुम्हालाही सांगत राहते मी की कुठे जाणार आहे, कुठे जायचं आहे आणि कशी मजा केली, काय केली, तर तुम्हाला नक्कीच सांगते. कारण मला खरंच मला म्हणजे खरंच असं कुणाची हे नाही होत की आता हे नाही आहे, मला हे सांगायचं आहे, ते नाही आहे. तर मला असं वाटलं जस्ट आपला मोबाईल घ्यायचा, कॅमेरासमोर करायचा आणि आपल्याला जे पाहिजे आणि जे आपल्याला बोलायचं आहे ते सरळ बोलून जायचं, कारण तुम्ही आहेत समजायला, मला हे माहीत आहे नक्की. तर आता व्हिडिओ आपले नक्की तुम्ही बघत चला आणि नक्कीच बघा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत चला. आवडला तर लाईक करा, सोबत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे येणारे व्हिडिओ बेल नोटिफिकेशन येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहता येईल. तर चला आता मी हा व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत माझ्या फ्रेंडकडे आणि इथे सगळ्याच फ्रेंड बसले. तर मला हा व्हिडिओ मध्येच थांबवून बोलावं लागत आहे, कारण त्यात काय झालं, इथे सगळ्यांच्या हातात मोबाईल होते आणि त्यात मध्येच गाणं सुरू झालं, त्याच्यामुळे कॉपीराईट नको म्हणून मग व्हिडिओला मग मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर ही बघा, ही आहे अश्विनी आणि ही आहे जुही. तर मी कृतिकाला म्हटलं तू येते का माझ्याबरोबर जिथे मला जायचं, तिने हो म्हटलं, त्याच्यामुळे तिच्या घरी गेली आणि तिच्या घरी गेली तर ती माझ्याबरोबर नाही आली, पण मात्र मीच तिथली होऊन गेलेली.
कशाचे?
एवढे जवान लोक इथं बसले आणि तू म्हातारी बाई चालली.
आणि तिथे जे आमचं टॉकिंग सुरू झालं ते तुम्ही नक्की बघा.
हो, मला कसं सवय झाली आता घरचे काम करायची.
बस अगं तुला गमत नाही का तर मग तिच्या घरचे भांडे तरी घासायची वेळ.
आता काय
नाही ना, माझ्या घरचे आहे ना काम.
हा.
किती काम करायचे आहे तुला?
घरचे काम आहे ना.
तुमची टॉकिंग दाखवणार आहे,
किती का
झाडून टाकायचं आहे.
वुमन्स टॉकिंग.
मम्मी आजी असेल ना.
थांब ना तू थोडा वेळ.
बस काय जाते
सहा वाजता नाही, मगापासून आली ना मी साडेतीन हो ना.
का करत आहे?
नाही ग, साडेतीन वाजता नाही आली तू.
भांडे घासत आहे ते.
हा.
मीच येऊन होती तेव्हा अडीच वाजता.
तू का जिम मध्ये जाणार होतीस ना का हो?
तू एक तासाने आली.
जातो ना मंगळवारपासून.
कधी? आम्ही माल त्या दिवशीच म्हणे सोमवारी जातो, मी नाही येत म्हणलं तर आम्ही जाणार आहोत तसं. आणि आता तुझा दिवस
तर ही आहे जुही, हिला जायचं होतं घरी आणि त्यानंतर मग मी तुम्हाला साडी लावून दिसत असेल, कारण मला एका दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं होतं आणि तिथे न जाता मग मी फ्रेंड्सकडे आली, कृतिकाकडे, आणि तिथेच तिथलीच होऊन बसली असं म्हणू शकतो, कारण की तिथे एक एकची दुसरी, दुसरीची तिसरी, तिसरी चौथी, अशा चार पाच मैत्रिणी आम्ही एकत्र जमा झालो आणि मग बोलता बोलता मग आमचे एक से बढकर एक एक टॉपिक सुरू झालेले. म्हणजे मुलं प्रत्येकाच्या मुलांची आणखी काय धमाल होती ती आणखी वेगळी. बघ ना का म्हणजे हाय
रिअल नाव काय?
हाय दे ना मला, दे ना.
चुपा
मस्त खाता, एकटा एकटा देऊ नको तू.
चुपा
तुझं नाव काय आहे? काय?
ध्रुवित. ध्रुव ध्रुव म्हणता.
ध्रुव.
ध्रुवित आहे ना, शॉर्ट फॉर्म ध्रुव.
बापरे, तुम्ही लिपस्टिक लावून चालल्या कुठं का एवढ्या?
काहीच नाही, मम्मी म्हणे तिला ऑर्डर कर, तिला ऑर्डर केला.
दोघी नाही केल्या मग.
माहीचे ओठ नाही का अंदर आहे, म्हणजे बाहेर आहे ना, थोडीशी बाहेर पाहिजे ते छान दिसले असते आणखी.
माईले आता
पोरगं पालजाचं आहे.
मेहंदी काय काढता येत अगं तू
सॉरी.
ते आता तिकडे गेले.
आता हा होऊन राहिला.
हां, कॉफीची ऑर्डर द्यायच्या तुला.
झालेला आहे माझा, आता नाही घेत.
अरे मला देतो हिला बाई तिच्या वाटणीची.
कॉफीची ऑर्डर घेता ना तू? कॉफीची ऑर्डर घेता, एक एक जण ऑर्डर द्या.
मले म्हणते ना बाई, म्हणून मी फोटो नको काढू चांगली.
तुझ्या टाकणारच हा व्हिडिओ, असंच टाकणार आहे कृतिका, विचार कर.
ए वर सर.
एवढ्या जण एवढ्या जणांची ऑर्डर घेतली आहे कृतिकाने,
सगळ्याचे पोट झाले, पिंकी ताईचं पोट
रमा, तू पिते का रमा?
एवढ्या जणांची
राहिला होता, आता हिचा पोट.
अहो, हे नुसती पोट
नाही होत तुम्हाला ते हे करा नंतर लागत असतं, चांगली गोष्ट आहे.
ही ऑर्डर घेत आहे. कशाची का कॉफीची ऑर्डर घेते? एवढ्या जणांची ऑर्डर घेतली.
नजर लागू दे आमच्या पोटाला, म्हणजे आमचं पोट अंदर तरी जाईल हो ना.
मग नाही तर काय, ते म्हणताय.
बाहेर
लग्न झाल्यावर पोटा पोटाचं काय, पोट वाढलेले कमी कशी करणे.
हे ह्या ग्रुप कडून शिकावे.
हा, या ग्रुपकडून शिकावे, या फ्रेंडकडून
आणि आमच्या
पोट काय आमचं पोट वाढूनच
माझ्या.
सगळ्यांच्या ऑलरेडी पोट वाढले.
आहे. हो ना, एकच आहे झिरो फिगर फक्त हे.
आम्ही अजून बाहेर काढून दाखवणार
अरे नाही दिसलं ते लावून.
ते मला घरी घेऊन जाते आपल्या, तू आपल्या घरी घेऊन जाते मला.
आपण जेल लावू. हा थांबे उद्या
हो चला.
जेलच नाही मला.
तीन लाव.
केस छोटे छोटे
पार्लरवाली पार्लर करत आहे.
हा.
हा मस्त.
बापरे, इथे पाहिजे हेअरस्टाईल.
अरे बापरे, ते माही तर खूपच बा माहीकडे
मटकू बाया.
तुझा हात लाल लाल करून टाकणार.
चल मला झोपून आहेत ते, लॉक लावून नाही नाही आली घराच्या बाहेर.
आणि अशी आमची सगळ्या फ्रेंड्सची मस्ती सुरू होती. बघता बघता एक फ्रेंड, दुसरी, दुसरी, तिसरी असे बनून आम्ही चार पाच मैत्रिणी एकत्र जमा झालो. सोबत सगळ्यांची मुलं होती, तर सगळ्यांची मुलं सारख्याच वयाची आहे, जवळपास चिल्लू पिल्लू आहेत आणि सगळ्यांची खूप मजा येत होती. त्यातल्या त्यात आणखी म्हणजे सगळ्यांचीच खूप मजा आली. आज सगळ्यांना सुट्टी होती, कोणी ड्युटीवर आहे, कोणी पार्लर आहे. आणि इथे आम्ही मग एक छोटंसं शॉर्टसुद्धा बनवलेला, तर हा शॉर्ट नक्की येईल, तर तुम्ही नक्की बघा. आता अजून बनायचा आहे, म्हणजे मी टाकायची आहे आणि जेव्हा बनेल तेव्हा नक्कीच हे होईल, तुम्हाला नक्की आवडेल. आणि सोबतच आमच्या फ्रेंड्सची मस्ती आणि जे एकदा कोणी म्हणतात की एक एक महिला जेव्हा दोघी मिळतात तर काय धमाल होते, त्याचबरोबर आता ते एकत्र आम्ही सहा जणी मिळलेल्या होतो, तर ती कशी म धमाल होती ते तुम्हाला नक्कीच आव पाहायला आणि ऐकायला नक्कीच आवडेल. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सो सोबत शेअर करा आणि व्हिडिओ खरंच तुम्ही बघा, तुम्हाला खरंच आवडेल. तर आमची फ्रेंड्सची मस्ती आणि तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा. आणि आमची खरंच खूप धमाल झाली. आणि मला जायचं कुठे होतं आणि मी कुठे गेली, पण तिथे गेली आणि फ्रेंडमध्ये गेलं की मग आता कुठे जायची इच्छा होत नाही. जिथे जायचं तिथेसुद्धा फ्रेंड होते ऑलरेडी, पण तिथे आणखी दुसरं काहीतरी होतं, म्हणजे तिथे एक शिबिर टाईप भरलेलं होतं, त्याच्यामुळे तिकडे न जाता मी फ्रेंडमध्येच थांबलेली. आणि तो व्हिडिओ मग मी तिथे शूट केला. एक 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 अशा मैत्रिणी येत गेल्या आणि मग आमची मैफिल रंगत गेली. तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण अशाच आणखी छानशा ब्लॉगमध्ये. तर बाय.